मित्रांनो, आपण वाड्यावरती आज चिकन बिर्याणी एकदम लहान आहे पण संपूर्ण मध्ये त्याच्यामध्ये झाले. मित्रांनो, आता आपल्या बकऱ्या सोडल्यात, आपण चाललोय चारायला घेऊन. तर चला बघूया आज दिवसभर. पिल्या तर माया पुढं निघाला. बकरी सोडल्यापासून मित्रांनो अजून काय बकरीला आपल्या खायला काय भेटलेलं नाही. तर आता ऊन तर लईच वाढलंय, बकऱ्या अजून पळतच राहिल्यात. तर सकाळी लवकर सोडून मस्त पटापटा घेऊन आलो, पण काहीच नाही भेटलं अजून. पाला बिला काय नाही भेटला अजून, काय नाही. काय लय खायचं अवघड झाले, ऊन तर एवढं वाढलंय. पिल्या पण तोंड वाचतोय. पिल्याला काय पिल्या तर काय घरी राहतच नाही, रोजच येतो. सुवाळ भेटली होती आपल्याला, आपण तोडला त्याचा पाला, आता बकऱ्या खात्यात. एकदम सरळच उंच सुवाबळ होती, तिथे जाऊन पाला तोडला आपण. मग अवघड होती पण काही तिथे जास्त मला लय दम लागला, पण तोडली शेवटी. आता उन्हाळा दिवस लागला आहे, खायचं अवघड झाले. पाला तोडल्याशिवाय आता काय बकऱ्याचं पोट काय भरत नाही. सकाळ धरणं काय भेटलं नव्हतं खायला. उंच असलं तरी तोडल्याशिवाय इलाज नाही ना त्याला. का तर खाली सोपं काय राहिलेलं नाही आता. खाली खाली हिरो पण राहिलं नाही उन्हाळा असल्यामुळे. काय हो खाली चरतीन आणि पोट भरण असं काय राहिलंच नाही आता. किंवा आपला बोकडे आहे, बोकड ठेवलाय आपण. बघू पुढं इथपर्यंत ठेवणार आहे वर्षभर कसा होतोय बघू, दाखवूनच तुम्हाला पुढं मी. त्या लावरी ठेवल्यात अशा राखल्यात माद्या, का तर आजारी बिजारी होऊन बकरी जातात ना, काय मारत्यात, मग त्या जागेवर राहत्यात. अशी बारकी ठेवली की मग अशी पाठ आहे काही पण पाठ ठेवली आहे, ही पाठ आहे. ह्या वर्षी यंदा पाऊस काळामध्ये बऱ्याच शेळ्या गेल्या आपल्या मेल्या आजाराने यांनी. त्यामुळे अशा पाठी राखल्या की वाढतात त्या जाग्यावर, होत्यात मोठी. नाही तर मग नाही अशा पाठीबिटी राखल्या सगळं जरी विकायचं म्हणलं तर मग त्यातमध्ये आपल्या बघ मेंढर पहिलीच कमी झाली. सुवाबीचा पाला तोडला होता इकडला, त्याच्यामध्ये मोबाईल किती बारीक छोटंसं भेटले बघा, तुम्हाला दाखवतो. एकदम छोटंसं मोबाईल भेटले बारीक. <laughs> कसं काय एवढं बारीक आहे काय माहीत. मला वाटतं ते माशा कमी असते त्याच्यामुळे एवढंसं एकदम बा लहान आहे, एकदम लहान आहे पण संपूर्ण मध्ये त्याच्यामध्ये. उंच सुबाबळ भेटली ती आपण तोडली, एकदम सरळ होती एकदम ती, पण शेवटी तोडावंच लागली का तर एकदम सरळ असल्यामुळं ते तोडल्याशिवाय काय पर्यायच नव्हता त्याला. एकदमच सरळ होते अशी उंच, तिथे जास्त मला लय दम लागला, पण काय तोडा एकदम तिथे जाऊन तोडली.
मित्रांनो, आपण वाड्यावरती आज चिकन बिर्याणी बनवतोय, तर चला बघूया कशी होती आपली बिर्याणी. चिकन घेतले ताटलीमध्ये, इकडं आपण बिर्याणीचे तांदूळ घेतले, भिजाय घातले, इकडं टमाटा घेतले चिरून. आईने पहिले सगळं कांदा मसाला सगळं तळून घेतलेत, खाली मसाला टाकून घेतला आता आईने. आईने चिकन टाकून घेतलं सगळं. आईने हलवून घेतलं आता सगळं मटेरियल मिक्स करून घेतलं आईने. आई टमाटा टाकून घेते आता. कोथिंबीर टाकून घेतली आईने वरनं. आईने सगळं हलवून घेतलं आता, मिक्स करून घेतलं सगळं. तेल कमी पडलं तर आईने टाकून घेतलं परत वरनं.
तुझ्या पूर्ण दिसत नाही.
आईने खोबऱ्याचं खिस टाकून घेतलं. बा लाईट नीट दाब ना. हां बस एवढं. हां बस. तांदूळ इकडे भिजाय घातले होते आपण, तांदूळ भिजून झालेले आहेत आता. सगळं तांदूळ टाकून झाले आहेत आपले. आई आता हलवून घेते, सगळं मिक्स करून घेते. जाळ बी लागलेला आहे आपला आता. तेल टाकून घेते आता. आईने गरम पाणी टाकून घेतलं वरनं, साईडला गरम पाणी केलं तर.
मित्रांनो, सगळा अंधार आहे आज वाड्यावर. तर इकडं आपल्या बकऱ्या बसलेल्या आहेत. आपली बिर्याणी होती आता तरी आलेली एकदम मस्त बघी. जाळ पण लागलेला आहे. मित्रांनो, आपली बिर्याणी आता जवळजवळ तयार होत आलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्तपैकी बिर्याणी तयार झालेली आहे आपली आता. थोडं अजून पाणी जरा. बघू शकतो मित्रांनो, आपली बिर्याणी आता जवळजवळ तयार होत आलेली आहे. आता थोडं पाणी आहे जरा, तर ते आपलं तयार झालेली आहे पूर्ण मित्रांनो बिर्याणी आता.